नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे चौधरवाडी इथे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे. प्रत्येक गटामध्ये आपल्याला आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये चांगला जबरदस्त लढती बघायला मिळाल्या. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामधले संपूर्ण लॉट म्हणजेच गट हे पार पडले. आता सेमीफायनल थोड्याच वेळामध्ये आता संपन्न होणार आहे आणि नंतर फायनल. तर मंडळी, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, सेमीफायनल आता पुकारले म्हणजे सेमीफायनलच्या चिठ्ठ्या आता काढल्या, मग तुम्हाला प्रश्न पडला आपला लाडका नवम हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा, छत्रपती संभाजीनगरचा lakhan हे नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच माहिती तुम्हाला देणार आहोत. तर चला मग मंडळी, प्रथमतः आपला सर्वांचा लाडका रणजित सर रेंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा कितव्या सेमीत पळणार? सर्जासोबत पळाला आज बॉम्ब. बॉम्ब आणि हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 2मध्ये पळले आणि चांगलाच जबरदस्त रीते पळले आणि सेमीफायनल दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला लाडका नवम हिंदकेसरी बकासूरचा सेमी क्रमांक नक्की किती? तर मंडळी, नवम हिंदकेसरी बकासुर सोबत पळाला बादल. बादल आणि नवम हिंदकेसरी बकासुर गट क्रमांक 4मध्ये पळाले आणि आता सेमी क्रमांक 2मध्ये नवम हिंदकेसरी बकासुर आणि बादल आपल्याला पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा lakhan, लखनसोबत पळाला मुरुमचा सुंदर. lakhan आणि मुरुमचा सुंदर गट क्रमांक 9मध्ये पळाले. आता सेमी क्रमांक 1मध्ये मुरुमचा सुंदर आणि lakhan आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन घडामोडीसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व टॉप नामांकित नंदीला व सर्वच नंदीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, फायनलसाठी बिग. तर.